नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर आज आहे गौरीचं हे दिवस चालू आहे आणि घट म्हणजे सॉरी, आपलं काय म्हणतात त्याला,
आधी वल्ल करावं, त्याच्यावर धागा बांधावं.
गाठी गाठी घ्यायची तयारी चालू आहे आणि गाठी घेतच आहेत, तर तुम्हाला दाखवते मी या.
बघा मम्मी, काय म्हणत.
हॅलो वहिनी, काय?
लय मार खाणार तुम्ही.
तेवढ्या कामाला हुशार. त्याला मारून गेली ते ना, तिथं जाऊन रडायला याला म्हणाला, येऊन विचारलीस काय म्हणाला, मारून गेली ते ना.
आमची वहिनी आहे.
कुणाला? या, का? काय शाळा बुडवल्यानं कसं कलेक्टर होणार आहे म्हणले.
माझा भाऊ आधीच सांगितलं माझ्या बाई, तुला काय बोलायचं?
ह्यानं म्हणलाय शाळा असं बुडवल्यानं कसं कलेक्टर होणार आहेस म्हणलाय.
वहिनी आहे.
तर त्यानं केस धरून मारून गेले आणि सांगायला मारलाय म्हणून.
तुला काय पाहिजे? काय ते बांध. अरे ते ह्याचं आहे. ते थोडंच घ्यायचंय ना?
काय कार्यक्रम आहे आज तुमच्या घरी? गौरीचा कार्यक्रम आहे.
काय ते हे जे काय साहित्य बांधलेस 9 झालेत का? हा हा, राहू दे.
गेला आता तिकडं. लक्ष्मी बघितलं की?
म्हणजे सुपारी सुपारी नाही कुठं बसते?
ना त्याला घातल्या तसंच बांधायला लागते.
हा, मग कसं
तसंच माझा काय.
दुकान बंद झालं की यार, काय पहिले जर सांग, 1:30 वाजले.
किती वाजले? 1:30 वाजले.
काय नाही तर.
सोनी, तू बी बांध एक, ये ये की.
ते भात व्हायला ना म्हणून थांबले.
ए, तू पहिले सांगायचं होती यार.
भाताला किती झाले? शिट्ट्या बंद झाली का?
2 शिट्ट्या झाल्या, थांब.
थंडी कशी आहे? थंडी कशी आहे तिकडे? पाऊस ठोकला आणि ते आणि तिकडे पाऊस.
किती झालेत अक्का? नाही.